तो ते एक जोडीदाराचा रोटा मारून येतो.
काय एवढं अर्जंट?
मग आता 2-3 बिघे काढून देतो ना.
अरे मकाचं वावर खाली व्हायचं, रोट मारून घ्या आपला.
आपलं कधी करता येईल त्याचं वाला आहे, त्याला गाजर टाकायची अर्जंट.
गाजरा?
हा.
बरं जा मग. जा.
हा मी जातो मग आता.
हा चालेल.
चालेल, तू मग जाणार चारा पाणी कर आणि लक्ष राहू दे मळ्यात.
हा. हा चालेल.
बर का, पाहुणे रावळे येणार आहे.
चारा आणते का? चारा आणते का?
चारा कापून आण आणि जनावरांना टाक बर का.
हा. हा चालेल.
चाल जाऊ का मग?
हा.
ठीक.
नाही गेले वाटतं, आता फोन लावते बाबीला बोलून घे. हॅलो, कुठे आहे बाबरा? मळ्यात काय करू तुमच्या? हा का? कोण मानावरा? हा ते गेले गाजराचं वावर फणायला. हा ते काही येत नाही आता 1-1.5 घंटा. मग तुम्ही या ना, मग ते तेवढं काम आवरून घ्यायचं तिकडचं. हा चालेल. लगेच का? हा लगेच या ना मग, आता काय काम मला. हा या या. हा ठेवू का? हा.
मी काला फोन केलाय. आय, ते तिथं नवरा राहते तिकडे आणि ती म्हणते या इकडलं काम आवरून घेऊ टपक्यान. आता काय निघालं हिचं काय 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 बकुळे?
आले का?
हा.
हो काय नाही.
काय?
तुम्ही तिथेच काय चालू राहिले?
आता काय चालायचं सांग.
काय तुम्ही काय करता? लय अर्जंट होतं का?
काय नाही, बसेल होता, झोपेल होतो मी मळ्यामध्ये.
हा का?
हा.
लय आज लय आरामात आहे मस्त.
काय कामच नाही आज काहीच.
चला ना मग.
कुठं?
ते काम आवरायचं तिकडलं. हेच गवत काढी.
हा?
बरं.
तो नवरा
मानावर गेला ते गाजराचं वावर फणायला.
किती टाइम लागेल का गेलाय मग जर आला मग?
नाही आता नाही येणार ते लवकर. तुम्हाला काल बोललं असतं ते नाही म्हणून तर बोललं ना.
हा ना?
हा चला ना मग.
काय बरं का आल्यावर नाही तर मग मला इथं तो नवऱ्याच लय वाटत आहे.
नाही नाही चला. काय घाबरत, मी आहे ना, मी आहे ना.
हा?
आलो बघ म्हणून लय जाम झालो आता आहे ना. माझ्या हिशोबाने ना मला आता जेवायलाच पाहिजे. 3-4 चला आता घरी जाऊन पाहतो. हिनं आता चारा आणून ठेवलाय, पण मग गेले पुढे गावात. बकुळे, अ बकुळे, काय त्या दाराला नाही या दाराला नाही, नक्की गेली पुढे गावात. मला आहे ना लय भूक लागली मायला.
भूक लय लागली ना, इथं सापडून आता पहिलं इलाय ना पाहत हिंडतो मी, पाहतो. घराच्या मागं तर नाही गेली ना. त्याला गाईकडं नाही, मग ही गेली कुठं गाडची ते आता नक्की ना गेली कुठं, गाईकडं नाही, चारा आणून टाकला ना. मग आता मला जेवायचं पार आडवा पडलो मी, भूक लागली. चला आता आहे ना मला आता रे चारा तर आणेल, संशय येतोय मळ्यातच असायला पाहिजे. मोटर बिटर तर नाही ना बंद करायला गेली, नाही तर चालू करायला गेली असेल. मग चला जाऊन बघतो आता. कोण आहे मळ्यामध्ये गाडच? हा तर पुतळे लय राहते.
चला का, आता मी जाते, आता टाइम झाला. हो.
बापुळे, अरे कोण आता तो पळाला तो? हा पळाला तो कोण होता?
हा. तो बाबराव.
बाबूराव काय आला होता मी नसतानी?
तो का त्याला ते का तुम्ही घर नव्हते ना, तर मग ते मका कापायला बोललं होतं त्यांना.
हा. हा. हा.
मग अजून कापली बी नाही, येळ आणायची विसरले.
हा, मग पळायचं काय काम होतं?
तुम्हाला पाहिलं ना मग त्यांनी घाबरले ना मग.
पाहिलं म्हणजे मग काय मी काय काय करतो? पण तू मला एक सांग, मी तुला सगळं आवरून ठेवायला लावलं होतं, मला जेवायचं होतं, 2-3 तास मी तिकडे लोकांचे काम कष्ट करतो आणि तू इकडे मळ्यामध्ये काय करते?
हा. चारा तुम्ही सांगितलं ना, चारा काढून
चारा आणायला तिकडे चारा आणून पडेल, परत काल आले होते इकडं?
अजून न्यायचं होता, हे पाण्या पावसाचं वातावरण आहे ना.
अजून न्यायचं होतं, मला वाटलं काल आले.
हा.
चाल.
हा.
आयला मी लय मोठा दांडा आणला होता, पण तो पळून गेला.
का ना?
कोण होता तो?
अहो ते काय, जाऊ द्या, चला.
तसं काही नाही ना.
नाही हो, तसं काय नाही.